शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आयोजित पहिला पालक मेळावा, या पालक मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व उपस्थित पालक, माझे सर्व सहकारी, सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. हा पालक मेळावा का घ्यायचा किंवा या पालक मेळाव्याची गरज काय, या संदर्भामध्ये एम डी सरांना, काळे सरांना तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पण मला असं सांगायचं आहे की पालक मेळावा म्हणजे पालकाचा आणि शाळेचा संपर्क झाला पाहिजे. संपर्क कशासाठी व्हायचा आहे की तुमचे विद्यार्थी शाळेमध्ये येतात आणि आल्यानंतर तुम्ही त्या विद्यार्थ्यांना विचारायला पाहिजे, आज काय शिकवलंय. प्रत्येक विषयाचं दहा फक्त तुम्ही याच्यासाठी, जसं काळे सरांना सांगितलं की ते त्यांच्या मित्राची एक गोष्ट सांगितली की घर बनवलं नाही पण चार बंगले बनवले. तुम्हाला वाटतं ना तुमचा मुलगा शिकाय पाहिजे, तालुका लेवलच्या सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यात. सरांना म्हणजे तुमच्या माहितीसाठी तुम्हाला माहिती आहे की ता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये तसं पाहिलं तर आपली शाळा पहिली आहे तालुक्यामध्ये. का पहिली शाळा आहे? परंतु शासनाच्या स्तरावर काही कमी जास्त झालं आणि ती शाळा पहिली आली, म्हणजे एक ते चार शाळा, म्हणजे ती आपली प्रतिस्पर्धी नाही. म्हणजे आज आपण दुसरे आहेत म्हणजे आपण पहिले आहेत. म्हणजे हे तुम्हाला मी सांगतोय का की तालुक्यामध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळेपेक्षा सर्वात जास्त शैक्षणिक साहित्य आपल्या शाळेकडे आहे. आपल्या शाळेकडे भौतिक सुविधा आहेत. जे तुम्ही इंग्लिश स्कूल आहे का तालुक्या दर्जाच्या इंग्लिश स्कूल असतील किंवा तालुक्या दर्जाच्या शाळा असतील, त्या शाळेकडे जेवढ्या भौतिक सुविधा नाहीत तेवढ्या इथं भौतिक सुविधा येतात. आणि मग एवढ्या सगळ्या भौतिक सुविधा असताना सुद्धा आपल्याला त्याचा फायदा करून घेता येत नाही. फायदा करून घेता येत आम्ही एका हाताने काय करतोय, आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय, पण तुमचं कुठंतरी दुर्लक्ष होतंय. आणि तुमचं जर दुर्लक्ष झालं तर आम्ही किती काय शिकवलं तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. आणि मग हे पालक मेळावा घेऊन तुम्हाला काय सांगायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या पाल पाल्याकडे तुम्ही लक्ष ठेवा. दिवसातला किमान एक तास त्यांना तुम्ही द्या. जसं बऱ्याच ठिकाणी सात ते आठ वेळेमध्ये मोबाईल बंद असतात, टी व्ही बंद असतात, तुम्ही काही बंद करू नका, पण किमान तुमच्या पाल्याला दहा पाच मिनिटं वेळ द्या, त्याला जवळ घेऊन बसा. तुम्हाला वाटतं त्याचं भविष्य घडावा, मग भविष्य घडत नाही. आम्ही शिकवताना आमच्या शिकवणारच सगळं ते घडणं असं काय नाही, तुमची त्याच्यामध्ये जिम्मेदारी आहे. तुम्हाला वाटत असेल की तुमच्या पाल्यानं किंवा तुमच्या मुलानं मुलीनं काहीतरी नाव कमवावा किंवा तिनं कुठंतरी काहीतरी ते सेटलमेंट व्हावा तिची, असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुमचा एक तास रोज न चुकता, भले तुमच्या मागे किती कुठं असू द्या. आता आपण शेतकरी आहेत, आपल्या मागे कामं आहेत सगळ्याच्याच मागं, कुणीतरी कामं नाही. आणि मग जरी कामं असले तर तुम्हाला जसं आपण शेतीच्या कामासाठी किंवा इतर कामासाठी आपण वेळ देतो का नाही, मग आज असं ठरवायचं की बाबा आपल्या मुलासाठी एक तास ना अर्धा तास तर वेळ द्या.
आणि तुम्ही अर्धा तास एक तास जर वेळ दिला तर तुम्हाला शाळेमध्ये काय घटना घडतात, कोणते सर शिकवते, कोणत्या सरांचं शिकवलेलं समजत नाही, किंवा जसं त्यांना सांगितलं एक्स्ट्रा तासिका, शाळेतच शाळेच्या वेळेत मुलं नाहीत समजा, मग एक्स्ट्रा तासिका का कशा घ्यायच्या? तुम्ही तुमच्या पाल्यानं अगोदर तुम्ही तुमच्या पाल पाल्यासोबत कन्सल्ट व्हा आणि त्याच्या अडचणी आल्या तर आपण एक नाही दोन एक्स्ट्रा तासिका घेऊ, विनामूल्य घेऊ, एकही रुपया तुमच्याकडून घेतला जाणार नाही. भले तुम्ही शाळेच्या वेळेच्या अगोदर म्हणलात तरी तासिका घ्यायची जिम्मेदारी माझी आहे, तुम्ही शाळा सुटल्यावर घ्यायची म्हणलात तरी जिम्मेदारी माझी आहे, परंतु तुम्ही शाळेच्या वेळेत काय होतं हे बघा अगोदर, त्याच्या काय अडचणी आहेत ह्या तुम्ही जाणून घ्या आणि त्या त्या समस्या त्या अडचणी तुम्ही शाळेमध्ये आल्यानंतर पालक मेळाव्याला तर आला तर ते समस्या सगळ्या सुटतील असं काही नाही. तुम्ही आधीमध्ये तुम्हाला वाटलं सर असं असं आहे, येऊन सांगा तुम्ही, कधी येऊन सांगा, असं काही नाही पालक मेळाव्याच्या दिवशी सगळे प्रश्न उपस्थित करायचे आणि त्याच्यानंतर ते सगळे सुटले जातील असं काही विषय नाही. तुम्ही कधी तुम्हाला चवड भेटली तिथं गावात पारापाशी इकडे तिकडे थांबण्यापेक्षा दहा मिनिटं शाळेत या ना, या सरांना सांगा, मला सांगा सर असं असं आहे गणित, ठीक आहे, आम्ही त्यावर लगेच शाळा सुटल्यानंतर त्याच्यावर चर्चा करतोय, किंवा मला माहिती आहे ना ही समस्या आहे, मी त्यांना संबंधित त्याला बोलून घेऊन त्यांना सांगता येते सर हे असंच नाही, असं करा तसं करा, पण जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत कसं शक्य होईल, म्हणजे हे शक्य होणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या पाल्याशी अगोदर संपर्क साधा. ज्या सुविधा विद्यार्थ्यासाठी आवश्यक असणार, मी म्हणतो शंभर टक्के सुविधा, शंभर टक्के सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत. काय आणायची गरज नाही. आता ड्युल डेस्कचा प्रश्न होता, ड्युल डेस्कचा प्रश्न मिटवला, प्रयोगशाळेचं साहित्य, अटल लॅब आहे, ही मॅजिक बॉक्स आहे, कोणत्या शाळाकडे आहे? तुम्ही इंग्लिश स्कूलमध्ये तुमचे मुलं शिकले, तुम्ही बघितले, तुम्हाला माहिती आहे तालुक्या लेवलच्या शाळा आहेत. तुम्ही एकदा फेरफटका मारून बघा, नाही सुविधा ह्या. म्हणजे आम्ही द्यायलाच बसलो इथं तुम्हाला, पण तुम्हाला ते घेता आलं पाहिजे ना, तुमच्या मुलाला घेता आलं पाहिजे. आज प्रश्न असा आहे की सा पाचवी सहावीच्या मुलांना मराठी लिहिता वाचता येत नाही, मराठी लिहिता वाचता येत नाही. मराठी गावात आज परिस्थिती काय गावांच्या विद्यार्थ्याची, मराठी लिहिता वाचता येत नाही, ते शिकवायचे. म्हणजे एक आम्ही हे कशासाठी शिकवतो की आमचं काहीतरी देणं आहे बाबा, आपण इथं येतोय ना, आपलं काहीतरी देणं आहे. तुम्ही कसे काय वागला तरी आम्हाला काही त्याचं घेणं नाही, पण आमच्या मतानं प्रामाणिकपणे जे तुम्हाला देता येते, ज्या सुविधा देता येतात त्या माझा देण्याचा प्रयत्न आहे. कारण पाचवीच्या विद्यार्थ्याला आपण मराठी जर पाचवीच्या विद्यार्थ्याला मराठी जर लिहिता वाचता येत नाही, त्याचा अभ्यासामध्ये मन लागत नाही. सहावीला गेल्यानंतर त्याला मराठीच लिहिता येत नाही, ते अभ्यास काय करणार आहे?
शाळेच्या वतीनं आपण एक्स्ट्रा तास काय घेतो त्यांना मराठी लिहिता वाचता येण्यासाठी, पण तुम्ही पालक म्हणून त्या गा घरी गेल्यानंतर तुम्ही त्याला बघा, त्याला काय बाराखडी पुस्तक लागते का, त्याला काय येतंय, मराठी येते का नाही येते का, तुम्ही येऊन सांगा ना. येतं वर्ग शिक्षकाला सांगा, मला सांगा, त्याची यादी तयार होईल. यादी तयार झाल्यानंतर आम्ही तो नियोजनामध्ये टाकून ते घेऊन ना. आम्ही शाळेच्या वेळेत येतो तिथं तर फक्त शैक्षणिक कार्यासाठीच येतो, बाकीचे काय घेणं देणं नाही. मग तुमच्या सूचना आल्यानंतर आम्हालाही थोडं वाटतं की बा आमच्या मालक कुणीतरी आहे इथं गावात, या परिसरामध्ये कुणीतरी आम्हाला विचारणार आहे किंवा आमचं दुःख ऐकून घेणारा माणूस आहे इथं, असं आम्हाला वाटेल ना. आणि त्याच्यातून काय होईल, एकंदर ते विद्यार्थ्याचा फायदा होईल. तुमच्या आमच्या समाधानासाठी किंवा सुखासाठी याच्यामध्ये काही घेणं देणं नाही. तुमच्या भागातील विद्यार्थ्यांना सगळ्या सुविधा ज्या माजलगावला नाही तर माजलगावला तर नाही, तुम्ही खात्री करा आणि मला पुढच्या बैठकीमध्ये सांगा सर ह्या त्या शाळेमध्ये हे आहे तुमच्याकडे हे नाही, असं काहीच नाही. जे तिकडं नाही, तालुका लेवलला नाही ते आपल्याकडे आहे. फक्त त्याचा आपला फायदा करून घेता आला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही जागरूक पाहिजे. तुम्ही जर जागरूक असलात तर आणखी जे आवश्यक असणाऱ्या सुविधा आहेत त्या शाळेच्या वतीनं उपलब्ध करू. नाही उपलब्ध झाल्या तर तुम तुम्हाला कधी म्हणून की बाबा आता आणखी दहा रुपये द्या आम्हाला, आम्हाला असं असं करायचं, आणि तुम्हाला जर योग्य वाटलं तर तुम्ही देता, पण तुमच्या सहकार्यातूनच वॉटर फिल्टर प्लांट तयार झाला, बरोबर आहे का नाही? ज्या आवश्यक सुविधा लागतील तर त्या आपण आणखी परत तयार करू. पण तुम्ही त्या पहिल्या पालक मेळाव्याच्या निमित्तानं मी एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या पालकाकडे लक्ष द्या, पाल्याकडे लक्ष द्या, त्याचे काय विचारा आणि विचारल्यानंतर तुम्हाला ज्या ज्या वेळेस वेळ भेटेल मग तो कोणताही वार असेल दहा मिनिटं शाळेमध्ये या. संबंधित शिक्षकाचा जर प्रश्न असेल तर संबंधित शिक्षकाला भेटा, नसेल तर मला चलत चलत सांगून जा की सर हे असं असं आहे झालं, तर त्या संदर्भातलं आपण वेळोवेळी नियोजन करू आणि नियोजन करून सर्व विद्यार्थी कसे चांगले होते किंवा तालुक्यातून जशी शाळाच पहिली येऊन काय विद्यार्थी पहिले यायला पाहिजेत ना, मग याच्यासाठी आपण काही सामुदायिकरित्या काही प्रयत्न करता येतात का ते करू आणि जेणेकरून त्याचा फायदा जास्तीत जास्त विद्यार्थ्याला होईल, ते विद्यार्थी तालुका किंवा विभागाच्या लेवलला ते टिकले जातील आणि त्याच्यातून काहीतरी तुमचं भलं होईल. नुसतं असं ऊनमध्ये काही उपयोग होणार नाही. तरी तुम्ही सर्वांना वेळ द्यावी. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आमचं म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.